मी आत्ता सांगते तुम्हाला, मी इतकी सिरियस होते की माझं गावात फोन गेलो की लय आजारी आहे, लय आजारी आहे. तर मी अशी घरात लोळत होते, तर माझ्या मणक्याचा प्रॉब्लेम निघाला. पण मी माझ्या मुलांनी मला 6 महिने मी झोपून जेवत होते, झोपून आंघोळ करीत होते. माझ्या सुनांनी, माझ्या मुलांनी मला 3 दिवसाला पुण्याला नेऊन माझं ते सगळं शरीराचं व्यवस्थित केलं. 10 महिन्यांनी भारती विद्यापीठच्या डॉक्टरनी सांगितलं बसता येईल, तेव्हा मी बसले, जरा थोडी थोडी चालायला लागले. मला थोडं पांडुरंगाने हे काहीतरी थोडं पुण्य केलं असेल, त्यामुळं हा रस्ता मला परत मिळाला, नाही तर मी 3 वेळा संपले होते. पण माझी मुलं आणि सुना एकदम चांगले आहेत. जगात मुलं नाहीत अशी मुलं आहेत.
तुमचं मन असं भरून आलंय ना?
म्हणून मी आवडं पांडुरंगाला म्हणले, गेल्या वर्षी झोपत अशी लोळत होते, पांडुरंगा मी तुझ्या वारीत येईल, तुझ्या रावळात मला पाय ठेवील, एवढी मी चांगली झाले ना तर मी येणार.